मला अजिबातच वाटलं नाही की हा नाश्त्याचा प्रकार एवढा छान टेस्टी लागेल बरं का. राहिलेल्या भाजीपासून भाजीचा उपयोग काय करायचा असा विचार करत होते. वडापाव करायचा का समोसा करायचा, पण त्याला तेल जास्त लागेल, तेलकट नको, म्हणून हा प्रकार तयार केला, काहीतरी वेगळा बरं का. तर हा प्रकार केल्यानंतर माझ्या मिस्टरांना इतका आवडला ना, बासच. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्ता करायला तरीसुद्धा चालतो. झटपट होणारी रेसिपी आहे बरं का. लगेचच हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, जबरदस्तच झालतं टेस्टला. तर काय करायचं, राहिलेला बटाटा भाजी राहिली होती शिल्लक आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो बटाटे भाजी कांद्याचा कुठलाही पदार्थ केला की तो शिल्लक राहिला की खराब होतो. तर इथं आहे बटाटा भाजी भरपूर अशी राहिली होती. वडा तयार करण्यापेक्षा, समोसा तयार करण्यापेक्षा, तळलेला कोणताही प्रकार करण्यापेक्षा ही मी हा प्रकार केला आहे. तर बघा इथं घेतला आहे 2 वाट्या रवा आणि जितके घरामध्ये सदस्य आहेत आणि तुम्ही करणार असाल तर बटाटा भाजी तयार करून सुद्धा करू शकता बरं का. तर माझ्याकडे शिलकी बटाटा भाजी होती, त्यापासून हा पदार्थ तयार केला आहे बघा. तर इथं आहे 2 वाटा रवा, 2 चमचे दही घातलं आहे, पाणी घातलं आहे आणि अगदी इडली तयार करतो ना आपण, रवा इडली असू दे, त्याच पद्धतीनं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर चांगलं पाणी घालून घ्यायचं, जिलेबीचे ज्या पद्धतीने पीठ असतं त्याच पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. दही घातलं आहे, दह्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा घालू शकता किंवा लिंबूसुद्धा पिळला तरी चालतो. हे सर्व मिश्रण चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे भिजवण्यासाठी ठेवायचं. म्हणजे 15 मिनिटांमध्ये हे बॅटर चांगलं, रवा चांगला फुगला जातो आणि ह्यापासून होणारा पदार्थ चांगला होतो बरं का. तर हे 10 मिनिटं बाजूला ठेवलं आहे आणि 10 मिनिटांनंतर बघा रवा छान फुगला आहे बघा. इन्स्टंट करायचा आहे म्हणून इथे इनो घेतला आहे, बटाटा भाजी घेतली आहे. तर इथं घटसर झाला आहे, रव्यानं चांगलं पाणी सोसून घेतलं आहे. तर ही आहे इनो. तर इनोऐवजी तुम्ही घरातला खायचा सोडा किंवा बेकिंग सोड्याचा उपयोग केला तरी सुद्धा चालतो. तर इन्स्टंट करायचं होतं म्हणून इनो वापरला आहे. चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून घ्यायचं आणि हे सगळं रवा आहे तो थोडा ढिल्ला करून घ्यायचा किंवा ग्रे म्हणजे एकदम जिलेबीचं पीठ असतं ना त्या पद्धतीने करून घ्यायचं, घटसर असं करून घ्यायचं. आणि इथं इनो घातल्यामुळं हे पीठ चांगलं फ्लफी झालं आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं इनोमध्येच. अगदी सोपी रेसिपी आहे, तुमच्या मुलांना 100% सांगतो खूपच आवडणार. तुमच्या घरामध्ये लहान मुलं सुट्टीला आले असतील तर नक्कीच ही रेसिपी करून द्या, खूपच आवडीने खातील. तर भाजी चपाती खाताना नखरं करणारी मुलंसुद्धा खूपच खूपच प्रेमानं खातील, आवडीने खातील आणि विशेषमध्ये तुमचं कौतुक करणारच. तर इथं बघा हे आता खालच्या आपण ढोकळा करतो ना ते भांडं घेतलं आहे किंवा एका ताट असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याला खाली तेल लावायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. जेव्हा आपण बॅटर घातलं शिजल्यानंतर तर पहिल्या लेअर एकदम पातळ करून घ्यायची, जास्त घट ठेवायची नाही किंवा जास्त जाड ठेवायची नाही किंवा आपण ह्यावर 3 लेअर येणार आहेत. ही एक पहिली लेअर आहे ती पातळ करून घ्यायची, थोडंसं पीठ फुगलं जातं. नंतरची लेअर आहे तो बटाटा भाजी आणि नंतर आहे ती आणि नंतर हेच बॅटर घालायचं आहे. मग मध्ये एकदम क्रीम असतं ना बिस्किटामध्ये, ओरिओमध्ये किंवा बर्बनमध्ये ज्या पद्धतीने क्रीम असतं ना त्याच पद्धतीनं हे दिसायलासुद्धा तसंच दिसतं, पण छान टेस्टी लागतं बरं का.
तर पहिले आपलं इथं झालं आहे, थोडीशी पातळ अशी लेअर करून घ्यायची खालची आणि शिजण्यासाठी ठेवायचं. जी शिजवताना सुद्धा अगदी 5 ते 6 मिनटं शिजवायचं किंवा 15 ते 20 मिनटं असं शिजवत बसायचं नाही, फक्त घटसर असं झालं पाहिजे. नंतर आपण हे शिजवून घेणारच आहोत. तर थोडंसं हे होण्यासाठी, ह्यावर बटाटा भाजी सेट होण्यासाठी किंवा बटाटा भाजी ह्यामध्ये आज जाता कामा नये त्यासाठी थोडंसं शिजवून घ्यायचं. तर इथं आहे बटाटा जो शिजवून घेतला होता तो, किंवा भाजी करून घेतली होती ती सकाळी मी. ह्यामध्ये घातलं होतं मी कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा असा घातला होता. त्यामुळे बटाटा भाजी छान टेस्ट येते बरं का. तुम्ही जेव्हा बटाटा भाजी तयार करता त्यावेळा भाजीमध्ये मिरची आणि आलं लसूण ह्याची पेस्ट करून घालायची मिक्सरला, म्हणजे छान अशी टेस्ट येते. तर आपण काय करतो, सेपरेट सेपरेट करतो, म्हणजे आलं लसूण एक टाईम वापरत नाही किंवा मिरचीसुद्धा कट करून घालतो, त्यावेळी एवढा स्वाद येत नाही किंवा मिरचीचा असा चांगला हे येत नाही, स्वाद येत नाही. तर तशा पद्धतीने करा, म्हणजे बटाटा भाजी छान टेस्टला लागते. तर इथं आहे ते 5 मिनिटांनंतर ह्याचा ओपलून घेतला आहे, सेट झाला आहे आणि ह्यावर आता आपण घालून घ्यायची बटाटे भाजी. अगदी लेअर द्यायची आहे ह्याची आपण बटाटे भाजीची. तर बटाट्याचं थोडं मॅचरच्या साहाय्यानं बारीक करून घेतलं आहे, कारण की बटाटा चिरलेला असतो तर व्यवस्थितरित्या हा पसरला जात नाही, त्यामुळे थोडं मॅशरच्या साहाय्यानं बारीक करून घ्यायचा. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी तयार करणार असाल तर तुम्ही बटाटे भाजी तयार करून ही रेसिपी तयार करा. माझ्याकडे शिलकी होती हे तुम्हाला परत एकदा सांगते. तर शिलकी राहिलेल्या भाजीपासून मस्त अशी डिश तयार झाली आहे. तर इकडून उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी खराब होत असते बटाटा भाजी किंवा कांद्याचे प्रकार, तर अशा पद्धतीने काहीतरी नवीन आणि चवीचे काहीतरी रेसिपी करून घातल्या आणि मुलंसुद्धा खुश झाली बरं काही रेसिपी खाऊन. तर आता ही बटाट्या भाजीची लेअर दिली आहे चांगली मस्त अशी, बटाटासुद्धा खतम झाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही बटाटा भाजी ही चपातीबरोबर जेवढा संपला नाही तेवढा हे झटपट अगदी 2 मिनिटाच्या आत हे संपलंय बरं का. कारण की ह्याच्याबरोबर खाण्यासाठी केली होती खोबऱ्याची चटणी, खोबऱ्याची चटणी पण खूप सुंदर झालती. तर ह्यावर आता घालून घेऊया हा आपण रव्याचा रवा जे आपण भिजवला होता ना तो आता ही तिसऱ्या नंबरची आणि शेवटची लेअर लावून घ्यायची. थोडीशी जरा जाडसर ठेवायची पहिल्यापेक्षा, म्हणजे आता ही शेवटचीच आहे. तर तुम्हाला झटपट आणि जरा वेगळा नाश्ता पाहिजे असेल तर प्लीज ही रेसिपी लगेचच ट्राय करायला पाहिजे बरं का. तुम्हाला आवडणारच. एकदा केला ना हे नंतर नंतर तुम्ही करायला लावणारच तुमचे घरची आणि मुलंसुद्धा. ते हे आहे आता आपलं ऑर्गॅन, तर घरामध्ये चिली फ्लेक्स असेल ते सुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हतं त्यामुळे तर मी लाल काश्मीरची पावडरीचा वापर केला आहे. थोडंसं तिखट आणि ऑर्गॅन, मुलांना कसं चिली फ्लेक्स ऑर्गॅन वगैरे अशी नावं घेतली ना खूप आवडीनं पटपट खात असतात बरं का. तर हे आता घालून घेतलं आहे, चांगलं असं रांगोळी काढून घेतली आहे ह्याच्यावर. आणि आता हे 15 मिनिटासाठी कुक करून घ्यायचं. अगदी इडली तयार करतो ना त्याच पद्धतीने बॅटरसुद्धा तेच आहे, पद्धत थोडी वेगळी आहे, मुलांना आवडण्यासारखी किंवा मोठीसुद्धा खूप आवडीने खातात. तर हे 15 मिनिटासाठी आता शिजवायला ठेवायचं आणि 15 मिनिटानंतर बघा चांगलं टुमटुमीत फुगलं आहे, जाळीदार अशी झालतं, वरचा कलरसुद्धा छान आला आहे. तर मुलांना लाल तिखट आवडत नसेल तर वरचे जे मी लाल काश्मीरची पावडर घातली आहे ते सुद्धा स्किप करू शकता तुम्ही.
तर हे तयार झालं आहे, फ्लफी झालं आहे आणि आपण सुरीच्या साहाय्यानं बघणार आहोत. एकदम सुरी आपली प्लेन आली आहे, आतून शिजलं आहे. तर लक्षात आलं आहे ना तुम्हाला, पहिल्यांदा तुम्ही जेव्हा बॅटर घालता ते 5 मिनटंच फक्त शिजवून घ्यायचं. नंतर त्यावर द्यायची बटाट्याची भाजीची लेअर. तर तुम्ही लाल काश्मीरची वापरूनसुद्धा बटाटे भाजी तयार करू शकता. त्यामध्ये एखाद्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, गाजर, कोबी किंवा बीटसुद्धा खिसून घालू शकता. पण खिसून घाला म्हणजे लगेच शिजला जातो. तर ह्या भाज्यासुद्धा त्यांच्या मुलांच्या पोटात जातात आणि असे पदार्थ जरा कट करून देतो व्यवस्थित आणि छान टेस्ट लागतात. तर लगेचच सहजरित्या निघलाय बघा. आणि वरची पण बाजू बघा आणि खालची पण बघा मस्त अशी शिजली आहे. थोड्याशा बाजू आपण कडा मोकळ्या करून घेतल्यात आणि काढून घेतले. अगदी पिझ्झा कापून तयार करतो ना त्याच पद्धतीनं इथं आपण कट करून घ्यायचं आहे, मधून आडवून आडवे तिडवे असं. पण एवढा पीस असा मोठा जात नाही मुलांना, त्यामुळे छोटे छोटे करून पीस करून द्यायचे. तर ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही हिरवी चटणी, टमाटर सॉससुद्धा घेऊ शकता किंवा शेजवान चटणी. मी इथं खोबऱ्याची चटणी तयार केली आहे किंवा शेंगदाण्याच्या कुटाची चटणी केली सुद्धा तरीसुद्धा छान लागते. तर नक्कीच ह्या पद्धतीनं वडापावला सुद्धा मात देईल एवढी छान इथं चवीला झालते बरं का. आणि उगाच नाही, नक्कीच ट्राय करा बरं का, तुम्हाला ट्राय करावं लागणारच आहे हे बघितल्यानंतर. अगदी सोपे आहे करायला. तर देखणी पान दिसणारी तेवढीच चविष्ट असणारी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनेलला जाता जाता लाईक करा, शेअर करा बरं का हा व्हिडिओ. आणि तुम्हीसुद्धा सेव्ह करून ठेवा, कधीही मुलांच्या टिफिनला काही तर कोडं पडलं तर ही रेसिपी लगेचच ओपन करायची आणि बघायची. तर मस्त असं हे खोबऱ्या चटणी आहे आणि हे मस्त असं डेकोरेटिव्ह करून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डेकोरेटिव्ह करून तुमच्या मुलांना देऊ शकता. आणि नक्कीच तयार करायला विसरू नका आणि सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.